दुःख तेच देतात जे आपले सगे सोयरे असतात, नाहीतर परके चुकून धक्का लागला तरी क्षमा करा म्हणतात. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की सुखामध्ये सगळे भेटतात, परंतु दुःखामध्ये फक्त परमेश्वर भेटत असतो. म्हणतात ना, काटा रुतल्याशिवाय वाटा सापडत नाहीत, तसेच दुःखाशिवाय सुख सापडत नाही. हा यशाचा सिद्धांत आहे. सुख हे माणसाच्या अहंकाराची परीक्षा घेत असतं, तर दुःख माणसाच्या धैर्याची परीक्षा घेत असते. दोन्ही परीक्षेत जो उत्तीर्ण होतो तोच माणूस जीवनात यशस्वी होतो. जीवन नेहमी म्हणजे झोपाळा आहे. तो जेवढा मागे जातो तेवढ्याच प्रमाणात तो पुढे येत असतो. त्यामुळे आयुष्यात घाबरू नका, कारण दुःख जेवढी येतील तेवढीच जातील, परंतु नंतर तेवढीच अधिक सुख आयुष्यात येतील. म्हणून इतरत्र लक्ष देऊ नका. आपल्या प्रकृतीकडे लक्ष द्या आणि सुखाने जगा व इतरांना देखील सुखाने जगू द्या. नातं हे मोदकासारखं असतं, त्यात विश्वास आणि प्रेमाचं सारण असेल तरच ते टिकतं. खरं तर एकमेकांना समजून आणि सांभाळून घेतलं की नातं चंदनासारखं सदैव सुवासिक राहतं. शब्द शोधला तर अर्थ आहे, वाढला तर कलह आहे. शब्द सोसला तर सांत्वन आणि झेलला तर आज्ञा आहे. टाकला तर वजनदार आहे. शब्द अक्षय पण आहे आणि निशब्द पण आहे. हळवी असतात मने जी शब्दांनी मोडली जातात आणि शब्द असतात जादूगार ज्यांनी माणसे जोडली जातात. रानात तण आणि मनात ताण कधीच ठेवू नये. रानातले तण पिकाचा नाश करते, तर मनातले ताण जीवनाचा सर्वनाश करते. विश्वास असलेले व्यक्ती सोबत असली की भावना व्यक्त करण्यासाठी शब्द शोधावे लागत नाही, तर चेहऱ्यावर येणारे भावच सर्व काही गोष्टी व्यक्त करतात. माणसाच्या सहवासापेक्षा पुस्तकाचा सहवास कितीतरी पटीनं श्रेष्ठ आहे. माणसांना माणसातून उठवतात, पुस्तकं माणसाला माणसात सामावून घेतात. देवाची मूर्ती विकत घेताना रुपयाचा भाव करतात आणि तीच मूर्ती घरात आली की देवाकडे कोटी मागतात. खरंच अंधार असतो मनात आणि दिवा लावतात देवळात. पण तुम्ही एकटे आहात म्हणून तुम्हाला यश मिळणार नाही अशी भीती कधीच बाळगू नका, कारण थव्याने उडणाऱ्या पक्षापेक्षा गरुडाची झेप ही नेहमीच मोठी असते. हृदयातल्या मंदिरात अंधार असेल तर तुम्ही जगातल्या कुठल्याही मंदिरात कितीही दिवे लावा, काहीच उपयोग नाही.
मुंगीला वाटेत कोणी आडवं आलं तर नम्रतेने ती बाजूनं वाट काढते. आपलं कर्तव्य विश्रांती न घेता करीत राहते. म्हणूनच तिच्या तोंडात नेहमी साखर पडते. मुंगीसारखं नम्र व कार्यमग्न असावं. नम्रतेमुळे जीवन सुखी होतं, जगण्याची गोडी वाढते. या जगातील सर्वात मोठं न्यायालय हे आपल्या मन आहे. कारण या मनाला सगळं ठाऊक असतं, काय बरोबर आहे, काय चूक आहे. अहंकार आणि गैरसमजामुळे माणूस महत्त्वाच्या गोष्टीपासून दूर राहतो. गैरसमज सत्य सांगत नाही आणि अहंकार सत्य दिसू देत नाही. चित्त हे पाण्याप्रमाणे आहे. जेव्हा पाणी खळखळाळतं असतं, त्याचप्रमाणे चित्त थाऱ्यावर नसतं तेव्हा काहीच दिवस नाही तर आपण पाणी जेव्हा शांत असतं तेव्हा त्याची तळही दिसतो. त्याचप्रमाणे चित्त थाऱ्यावर असेल तर कोणत्याही संकटाचा सामना करणं अत्यंत सोपं होतं. कसा वाटला माझा व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार.